नायगाव पूर्व बापाणे परिसरातील जागा वादातून झालेल्या गोळीबार प्रकरणात नायगाव पोलीस ठाण्यात दुसऱ्या गटाविरोधातही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गटातील 22 जणांची नावे आणि 25 ते 30 अनोळखी व्यक्तींवर खुनाचा प्रयत्न आणि इतर गंभीर आरोपांसह गुन्हा नोंदवण्यात आला आहे. 22 जानेवारी रोजी मुख्य रस्त्यावर दोन गटामध्ये तुफान मारहाण आणि गोळीबार झाला होता. या प्रकरणात 6 जण जखमी झाले होते. गोळीबार करणाऱ्या मेघराज भोईर आणि 6 जणांना आधीच अटक झाली असून त्यांना vasai न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. आरोपीच्या वकिलांनी दुसऱ्या गटाने पोलिसांसमोरच हल्ला केल्याचे व्हिडिओ पुरावे सादर करत त्यांच्यावरही गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. न्यायालयाच्या आदेशानंतर दुसऱ्या गटावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींच्या नातेवाईकांनी महिलांची नावे मुद्दाम गोवली गेल्याचा आरोप केला असून वकिलांनी पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे.
आमची जे जागेचे कधीपासून म्हणजे खूप अगोदरपासून वाद चालू आहेत, तर त्यांचं असं म्हणजे वाद चालू होते, तर आमच्या जे स्त्री होत्या म्हणजे लेडीज, ते तिथे गेल्या बघायला, कारण की तिथे जे समोरचे विरोधक होते त्या लोकांनी हल्ला केला. तिथे उभे असताना पण जर आपल्या माणसाला जर कोण मारत असेल तर सेल्फ डिफेन्समध्ये केलेला तो ॲक्ट, त्याच्यामुळे आमच्या लेडीजला पण त्यांनी जमा करून ठेवलेला आहे. 40 to 50 होते. त्यांनी अगोदर म्हणजे माझे जे मामा होते, मोठे मामा, ते फक्त कागद दाखवायला गेले होते. ते कागद दाखवायला गेले असताना त्यांनी समोरनं बोलले, "ये चल निकल निकल." त्यांना कागदसुद्धा दाखवून दिलं नाही. पोलीस असताना तिथे हे सर्व घडणं हे योग्य नव्हतं, कारण की तिथे ऑलरेडी पोलीस होते.
नाही, बेसिकली हा लँडचा डिस्प्यूट आहे. लँडचा डिस्प्यूट आहे तर ते ही जी घटना, जी FIR आजची जी घटना झाली, ज्याचा एवढा मोठा इश्यू झाला आहे, त्याच्या आदल्या दिवशी तिथे स्पॉटवरती अपोनंट पार्टी आणि आमचे आरोपी यांचं थोडंसं बाचाबाची झाली होती आणि त्या बाचाबाचीवरून तिथे डायरेक्टली पोलीस स्टेशनला जाऊन FIR केली गेली आणि दुसऱ्या दिवशी त्या FIRच्या अनुषंगाने पोलीस पंचनामा करायला आले आणि पंचनामा जेव्हा करायला आले तेव्हा पोलिसांच्या समक्ष ही सगळी घटना घडलेली आहे. आणि ती घटना जेव्हा घडली तेव्हा पोलिसांनी वन सायडेड व्हर्जन घेऊन एकाच पार्टीची FIR घेतली. गोष्ट आहे, जेव्हा असं क्लेम केलं जातं FIRमध्ये की आदल्या दिवशीच्या घटनेसाठी पोलीस पंचनाम्यासाठी तिथे गेलेले आहेत, पंचनाम्यासाठी देतात आणि त्यांना जेव्हा सेन्स होतंय की दोन्ही बाजूचे लोक जमा होत आहेत तर इमिजिएटली तिकडे त्याची बंदोबस्त घेऊनच त्यांनी जायला पाहिजे होतं. तर ते तसं झालेलं दिसत नाहीये. तिथे थोडा उशिराने पोलीस पोचलेत असं दिसतंय आणि त्यामुळे थोडंसं एकमेकांनी मारलेलं दिसतंय दोन्हीकडच्या बाजूने.